Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नवडणे येथील शेतकऱ्यांनी बाधित पिकांचा पंचनामा करण्याबाबत दिलं तहसीलदारांना निवेदन. आम्ही सर्व शेतकरी बांधव विनंतीपूर्वक निवेदन सादर करतो की पावसाळी हंगामात शेतकऱ्यांवर जी नैसर्गिक आपत्ती आली, त्या अवकाळी पावसाने सगळीकडे हाहाकार केला. परिणामी शेतकऱ्यांचे अतोनात पिकांचे नुकसान झाले असून ऑक्टोबर महिना उलटून गेला तरी आज पावितो शासनाचे कोणीही कर्मचारी, तलाठी सर्कल यांनी पाहणी केली नाही. काल दिनांक 6 नोव्हेंबर 2025 रोजी माननीय तलाठी साहेब सावळे, कृषी सहाय्यक बोरसे साहेब हे नवडणे गावी आले असता त्यांनी पंचनामा कसा करायचा हे शेतकऱ्यांना विचारायचे की पंचनामा कसा करायचा, काहीही नुकसान दिसत नाही. परंतु आम्ही शेतकरी मिळून तलाठी साहेब व माननीय कृषी सहाय्यक साहेब यांची विनंती केली की तुम्ही पंचनामे करण्यासाठी उशीर केला आहे. ते म्हणतात शेतात काही धान्य नाही. इतके दिवस शेतकरी त्यांच्या शेतावर तलाठी साहेब यांची वाट पाहत होता. अक्षरशः शेतात पाणी साचल्याने मका, कपाशी, कांदा रोप, कांदा यांचं पीक, या पिकांचं अतोनात नुकसान झालं असून माननीय तलाठी हे पंचनामे करण्यासाठी 4-5 शेतकऱ्यांची नावं घेऊन पंचनामे करू असे म्हटले. परंतु आम्ही वारंवार माननीय तलाठी व कृषी सहाय्यकांना फोनद्वारे संपर्क केला की शेतात पाणी साचलेले आहे, तुम्ही पंचनामे करायला या. परंतु आम्हाला उडवाउडवीची उत्तरं देत होते. उद्या येतो, परवा येतो, मी बाहेर गावी आहे. परंतु 20 दिवस झाले तेव्हा हे काल आले तर त्यांना शेतात काहीच दिसत नव्हते असे ते म्हणाले. तरी महाशय, आपल्या स्तरावरून शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी लावली असून संपूर्ण शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई द्यावी ही अशी सर्व शेतकऱ्यांची विनंती. सर्व शेतकरी बंधू उपस्थित होते. साक्री तालुका किसान मोर्चा भाजपचे अध्यक्ष भूषण रवींद्र ठाकरे, सोसायटीचे चेअरमन सुदाम रमेश हिरे, माजी उपसरपंच नितीन ठाकरे, पोलीस पाटील चंदू विलास पवार, संदीप हिरे, विकास हिरे, कुणाल ठाकरे, शरद ठाकरे, योगेश हिरे, योगेश ठाकरे, गोकुळ ठाकरे, संजय हिरे आदी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी मुकेश काकुस्ते, साक्री.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.